परतून घेतलेलं आहे आणि हळद टाकली थोडीशी, थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि आता ही मटकी परतून घेते आणि हिरव्या मिरचीची बनवणार आहे. तर इथे ना मी हे वाटण करून घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, थोडंसं खोबरं, एवढं हे वाटण करून घेतलेलं आहे. लाल मिरचीचं करू शकता किंवा कसं आहे तेलामध्ये आधी थोडं लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची बारीक केलेली ते परतून घेऊन नंतर शेंगदाण्याचं कूट करून तसंही करायचं. घरची मटकी आहे, गावाकडून दिलेली आहे मम्मीने. आज पाऊस नाही आणखीन आलेला. नेमकं ऑफिसला जायच्या टायमाला पाऊस येतो. तर मटकी आता छान परतलेले आहे. यामध्ये ना हे जे बारीक करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, शेंगदाणे हे टाकून घेतलेलं आहे, ते पण परतून घेते.
तर लाईक करा.
वातावरण पाहू शकता.
वातावरण पाहू शकता किती छान झालेलं आहे. आता या ना यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. पाऊस येईल आज, पण वातावरण झालेलं आहे पावसाचं. जे कोणी नवीन असाल त्यांनी लाईक करा. तर मोड नव्हते आलेले, रात्री भिजायला टाकलेली होती मटकी, त्यामुळे ना मोड नव्हते आलेले. तर आता रात्री टाकली तर आज सकाळी काढून ठेवायची पाण्यामधून, तर छान संध्याकाळी मोड येतात. मटकीला लवकर मोड येतात, हुलग्याला नाही येत. मूग मटकी ह्याला लवकर येतात, हुलग्याला नाही येत. आणि ना हरभरे पण मी भिजायला टाकलेले आहेत. आता हरभरे पण पाण्यामधून धुवून काढायचे आणि तव्यामध्ये तेल मीठ टाकून भाजायचे आहेत. इथं आप्यासाठी आप्पे बनवायचे आहेत. तर आप्यासाठी हे यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, आपल्याला जे आवडत असेल म्हणजे काकडी, गाजर काही पण असं टाकू शकतो, जे भाजीपाले आवडतात ते. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरेची फोडणी दिलेली आहे. तर आता ही मटकी होऊन द्यायची.